अजितदादांच्या अकाली निधनानंतर राज्यात सध्या प्रचंड वेगाने घडामोडी घडताना पाहायला मिळतात. दादांनंतर पवार कुटुंबातली तिसरी पिढी आता सक्रिय राजकारणात उतरताना दिसतीये. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि महाराष्ट्राला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या, पण त्यासाठी त्यांना राज्यसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागला. त्याच्यानंतर ही रिक्त जागा कुणाला मिळणार याची चर्चा सुरू झाली, तेव्हा या पदावर पार्थ पवार यांचं नाव अग्रस्थानी आलं. यावर तर बारामतीकरांनी सुद्धा त्यांची भावना स्पष्ट केली. त्यांच्या मते पार्थ दादांना संधी द्या, कारण ते अजितदादांची प्रतिकृती आहेत. पण हे इतकं सोपं वाटतं का? विरोधकांकडून होणारा विरोध, पुण्यातील मुंढवा जमीन प्रकरणातील जुन्या चर्चा असे अनेक अडथळे आहेत. पण तरीही नशिबाचा खेळ पलटला तर? आजोबा शरद पवारांची टर्म संपली आणि नातू इन होणार का? पण या घडणाऱ्या घडामोडी पाहता पार्थ पवारांची ही आयुष्यातील सर्वात मोठी संधी ठरणार का? पार्थ पवार खासदार होणार का? हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालं. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद रिक्त झालं. ताबडतोब हालचाली सुरू झाल्या आणि सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आलं. लोकभवनमध्ये साध्या समारंभात शपथविधी पार पडला. महाराष्ट्राच्या इतिहासात सुनेत्रा पवार या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनल्या. पण सुनेत्रा पवार राज्यसभेच्या खासदार होत्या आणि त्यांनी या पदाचा राजीनामा देखील दिला, कारण उपमुख्यमंत्री होण्यासाठी त्यांना विधानसभेची सदस्यता घ्यावी लागेल. त्यामुळे बारामती मतदारसंघात पोटनिवडणूक होईल आणि त्या विधानसभेवर आमदार म्हणून निवडून येतील. पण यानंतर त्यांची खासदार पदाची ही जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातली आहे. मग ही जागा कोण घेणार? तर बारामती आणि पवार समर्थकांमध्ये पार्थ पवार यांचं नाव जोरात आहे. पार्थ हे अजितदादांचे ज्येष्ठ पुत्र. दोन हजार एकोणीस मध्ये मावळ लोकसभेतून लढले होते, पण त्यावेळी त्यांचा शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांनी पराभव केला. पण जरी पराभव झाला तरी त्यांनी मेहनत दाखवली. अनेक बारामतीकर म्हणतात पार्थ दादा योग्य उमेदवार आहेत, ते अजितदादांची प्रतिकृती आहेत, सुनेत्रा वहिनींनी त्यांना संधी द्यावी. माध्यमांमध्ये बारामतीकरांची हीच भावना स्पष्ट दिसून येते. पण विरोधकही तितकेच तीव्र आहेत. विरोधकांकडून पार्थ पवार यांच्या नावाला स्पष्ट विरोध दिसतोय. पण पुण्यातील मुंढवा येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणात अखेर आरोपपत्र दाखल करण्यात आले आणि या आरोपपत्रांमध्ये फक्त शीतल तेजवानी यांचंच नाव नमूद करण्यात आलं आणि मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवार यांना दिलासा मिळाला. पण जरी चार्जशीटमध्ये त्यांचं नाव नसलं तरी जुन्या चर्चा आणि तपासामुळे त्यांना विरोध होतोय आणि काही विरोधक जय पवार यांच्या नावाला पाठिंबा देतात.
जय हे दादांचे धाकटे पुत्र, जे राजकीय दृष्ट्या कमी सक्रिय होते, पण आता तेही चर्चेत आलेत. तरीही सद्यस्थिती पार्थ पवारांच्या बाजूने वळताना दिसतीये. पण दुसरीकडे आजोबांची टर्म संपलीये, मग नातूची इनिंग सुरू होणार का? पुढे काय होईल? पार्थ पवार खासदार होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडी पाहता तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि BakharLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.